आज रात्रीपासून राज्यात लागू. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा जाहीर, मोठी खुशखबर. शासनाचे आले चार मोठे सर्वात जी आर. होय, ज्या शेतकऱ्यांनी फळपीक विमा काढला आहे अशा फळपीक विमा धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यांना आता फळपीक विमा आलेला आहे. चार सर्वात मोठे निर्णय आपण पाहूया आणि ही रक्कम किती शेतकऱ्यांना अदा होणार आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंबिया बहार सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस अंतर्गत अग्रिम राज्य हिस्सा अनुदानाकरता या ठिकाणी एकशे एकोणसाठ कोटी अठरा लाख सोळा हजार दोनशे त्र्याऐंशी इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबतचा सात तीन दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज महाराष्ट्र शासनाचा जी आर आलेला आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा सुद्धा मिळणार आहे. आता हे झालं दोन हजार चोवीस आणि पंचवीसचं. पुढं आणखीन दोन हजार तेवीस आणि आणखीन तीन निर्णय आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, हा दुसरा जी आर आहे सात तीन दोन हजार पंचवीस रोजी त्याच दिवशी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना मृग बहार सन दोन हजार चोवीस अंतर्गत अग्रिम राज्य हिस्सा अनुदानाकरता दहा कोटी सव्वीस लाख पंच्याण्णव हजार शंभर इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबतचा हा एक शासनाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा सुद्धा मिळणार आहे. आता आपण तीन नंबरचा शासन निर्णय पाहणार आहोत. तीन नंबरचा शासन निर्णय हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंबिया बहार सन दोन हजार तेवीस आणि चोवीस अंतर्गत गारपीट या अतिरिक्त हवामान धोक्यासाठी राज्य हिस्सा अनुदानाकरता नऊ कोटी अठ्ठेचाळीस लाख अडतीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर या ठिकाणी सात तीन दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज आलेला आहे. आता आपण चार नंबरचा जी आर पाहणार आहोत. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, हा आहे चार नंबरचा जी आर. कृषी पशु संवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मत्स्य व्यवसाय विभाग पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना मृग बहार सन दोन हजार तेवीस मधील उर्वरित राज्य हिस्सा अनुदानाकरता या ठिकाणी सहा लाख एकोणपन्नास हजार सहाशे त्रेचाळीस इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्यासाठी या ठिकाणी सात तीन दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा जी आर आलेला आहे. तर अशा प्रकारे सात तीन दोन हजार पंचवीस रोजी वेगवेगळे महाराष्ट्र शासनाचे चार या ठिकाणी जी आर आलेले आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही पीक विम्याबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच जास्तीत जास्त चॅनलला शेअर व सबस्क्राईब करा.